जळगाव जिल्ह्यात गुन्हेगारी डोकंवर काढताना दिसत असून अशातच चोपडा तालुक्यातून खुनाची घटना समोर आली आहे. यावल चोपडा मार्गावरील हजरत पीर पाखरशाह बाबांच्या दर्यासमोर मोकळ्या जागेवर पाटचारी परिसरात राहणाऱ्या मजुराचा खून झाल्याची घटना उघडकीस आली. जगदीश फिरंग्या बारेला असे खून झालेल्या मजुराचे नाव असून या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान खून कोणी व का केला हे प्रश्न मात्र अनुत्तरित आहेत. त्याच्या डोक्यावर व अंगावर गंभीर जखमेच्या खुणा असल्याने तसेच गळ्याभोवती फास आवळल्याने निशाणी दिसल्याने कुणीतरी अज्ञानांनी रात्री त्याचा खून केल्याचे स्पष्ट झाले आहे. आडावदचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस उपनिरीक्षक राजू थोरात, भरत नाईक, भूषण चव्हाण, संजय माळी यांनी घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथकाने संशयितांचा काही अंतरापर्यंतच मार्ग दाखवला. वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट चोपड्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे त्यांनी आडावदला दिवसभर तळ ठोकला. घटनास्थळी पोलिसांना MP 46 ML 6889 या क्रमांकाच्या मोटरसायकलवरून आढळून आले आहे. प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.